हा शेतकरी बांधवांनो, मी एक दोन महिन्यापूर्वी डोरामॅक्टिन नावाचं एक इंजेक्शन दिलं होतं. त्याने जे पण अंगावरती गोचीड असो किंवा माशा असो, ज्याने अंग जनावरांना खाज येते किंवा रक्तशोषक किडे यांना मारण्यासाठी ते इंजेक्शन खूप प्रभावी प्रभावी पण मी त्याचं खूप प्रमाण कमी प्रमाणात मारलं होतं ते इंजेक्शन. आणि त्याच्यानंतर आता मी परत दोन दीड महिन्याने बघतोय तर थोड्या थोड्या गोचीड माझ्या जनावरांवर जनावरांवरती दिसायला लागलं आहे. बघायला या परत गोचीड दिसत आहे. हे अशा छोट्या छोट्या गोचीड जनावरांवरती दिसायला लागले, कारण जास्त करून जनावरं हे मोकळ्या रानामध्ये चरताय, त्याच्यामुळे जनावर त्या रानातल्या ज्या छोट्या छोट्या गोचिड ह्या अंगावरती चढून जनावरांचं खूप रक्ताचं शोषण करताय, त्यामुळे अंगावर राहत नाही वगैरे, असं जनावरांमध्ये जास्त तब्येत त्यांची डेव्हलप होत नाही आणि चिडचिड करतात जनावरं, त्याच्यामुळे रवंथ कमी होतं आणि अंशतः आपल्या दुधाच्या उत्पादनावरतीही त्याचा परिणाम होतो. त्यासाठी मी वरून स्प्रे करण्यासाठी आता हे नवीन एक आपल्या वीरबॅगचं एक औषध आणलेलं आहे. त्याचं नाव आहे सायपरमायथ्रिन हायसिस इमोलिस सेबेफेल कॉन्सन्ट्रेट नावाचं हे एक औषध आणलेलं आहे मी. त्याचं पन्नास एम एलची बाटली आणलेली आहे आणि मला डॉक्टरांनी सांगितलं आहे की एक पूर्ण शिकार पंपासाठी तुम्ही ही पूर्ण बाटली वापरू शकता. तर आता मी दुपारी सगळे जनावरं धुवून घेतले व्यवस्थित. बोलले की रात्रीच्या वेळेस मारलेलं खूप चांगलं राहील, म्हणून मी आता पूर्ण पंप औषध मी बनवून घेणार आहे आणि पूर्ण गोठा आणि पूर्ण जनावरं सगळे फवारून घेऊ आपण. मी आता पंधरा लिटर पंधरा बारा लिटर पाण्यासाठी पंधरा एम एल हे सोल्युशन घेतोय आणि एकाच वेळेस न फवारता वीकली आपण हे फवारून असं त्याच्यात सजेशन दिलेलं आहे त्याच्या नोटमध्ये, त्याचा आपण इफेक्ट बघू. दुपारी सगळ्या गाया पण धुतलेल्या आहे, तुम्ही वेडल्या बघितल्याच असेल. आता जिथं जिथं जास्त गोचीडचा प्रादुर्भाव आहे तिथं जास्त मारायचं थोडं प्रमाण आणि बाकीकडे हलक्या हाताने सगळीकडे गाय जनावरांना तुमच्या तुम्ही फवारून द्या. तर इफेक्ट कसा आहे याचा मी अपडेटेड व्हिडिओ नक्कीच तुम्हाला शेअर करेन. चला मी आता धुवून घेतो जनावर. धन्यवाद. प्लीज माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, शेतकरी बांधवांना सपोर्ट करा, एवढीच तुमच्याकडे विनंती. धन्यवाद.